आपण कितीही ठरवलं की नेहमीच आनंदात राहायचं, तरी मन काही मानत नाही. मनातले विचार आणि आजूबाजूचं वातावरण यावरती आपलं मन आनंदी राहायचं की अस्वस्थ हे ठरवतं. काही ठिकाणी गेलं की आपल्याला छान वाटतं, विशेषतः निसर्गाच्या ठिकाणी. डोंगर, हिरवीगार झाडं, वाहणारं पाणी, पक्षी, वारा, वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकताना खूप छान वाटतं, मन शांत होतं. तसंच काही ठिकाणी घंटेचा, शंखाचा नाद, आरती, भजन हे सुद्धा ऐकताना मन शांत होऊन जातं. असंच वाडी, नरसोबाची वाडी या ठिकाणी गेल्यानंतर होऊन जातं. मग तिथं कितीही गर्दी असली तरी छान वाटतंच आणि श्रीच्या दर्शनानं शरीराबरोबर मनाचा थकवाही निघून जातो. कोल्हापूरपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेलं हे दत्त मंदिर लहानपणापासूनच कोल्हापुरात राहत असल्यामुळं जाणं येणं व्हायचंच. पूर्वीच्या काळात कच्चे रस्ते, गाडीनं पोचायला दोन अडीच तास लागायचे. आत्ताचं मंदिर आणि त्यावेळेचं मंदिर मुख्य ठिकाणी फारसा फरक झाला नसला तरी आजूबाजूच्या वातावरणात खूप फरक पडला आहे. त्यावेळेला वाडीला गर्दी नसायची, हॉटेल्स वगैरे तर नव्हतीच. त्यामुळे जेवणाची व्यवस्था गुरुजींकडून व्हायची. चपाती, भाजी, वरण भात, लोणचं चापून जेवायचो. चपातीला पोळी हा शब्द मी पहिल्यांदा तिथं ऐकला. त्या अगोदर फक्त पुरणपोळी, आंबापोळी, फणसपोळी हे शब्द माहीत होते. वाडीची बासुंदी आणि वांगी त्यावेळीपासूनच प्रसिद्ध होती. गुरुजींच्या घरी पहिल्यांदा मी तिथं गोबर गॅस पाहिला आणि खूप गंमतही वाटली. ग्रामपंचायतीचं हे फ्री पार्किंग. एका देशातून दुसऱ्या देशात जाताना जसा पासपोर्टवरती शिक्का मारतात, तसं आजकाल देवळात जाताना कपाळावरती ठप्पा मारतात. मी हे गमतीनं म्हणतोय, असं काहीतरी केलं की छान वाटतं. वाडीचे पेढे. एका वेळेला तीन पेढे तयार होतात. मुंजीचा कार्यक्रम. छोटी मुलं मुंडाळ्या बांधून घोड्यावरती बसून निघालेत. खुशीत आहेत सारेच.
नरसोबाच्या वाडीचं अगोदरचं नाव अमरपूर. श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांनी या ठिकाणी बारा वर्ष वास्तव्य केलं. त्यामुळे या ठिकाणाला नरसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी असं म्हटलं जातं. या दत्त मंदिराबाबत सांगितली जाणारी माहिती मात्र थक्क करणारी अशीच आहे. हे हिंदूंचं पवित्र स्थान. विजापूरच्या आदिलशहानं आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून या ठिकाणी प्रार्थना केली होती. त्याला सकारात्मक फळ आलं आणि विशेष म्हणजे यासाठी एका मुस्लिम साधूनं त्याला मार्गदर्शन केलं. आनंदी झालेल्या आदिलशहाने मंदिराचं बांधकाम करून दिलं. या मंदिराला कळस नाही. नंतर आदिलशहानं स्त्रीच्या सेवेसाठी दोन गावं इनाम दिली असाही उल्लेख आढळतो. पुढची माहिती तर आणखीनच आश्चर्यकारक. मुलीस दृष्टी आल्यामुळे आनंदित झालेल्या आदिलशहानं विजापूरमध्ये गुरूंनी कायम वास्तव्य करावं अशी प्रार्थना केली. विजापूरमधल्या अर किल्ल्याजवळ दोन्ही खंदकाच्या मध्यभागी अश्वत्थाच्या खाली मी सदैव मूर्त स्वरूपात आहे असा आदिलशहाला दृष्टांत झाला. आज विजापूर इथं नरसिंह देवाचं सुमारे एक हजार वर्षापूर्वी आदिलशहानं बांधलेलं मंदिर आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि वर असलेल्या आयवरती सुद्धा. कोकणातलं माणगाव हे स्वामी वासुदेवानंद सरस्वती यांचं जन्मगाव. येथे त्यांनी बारा वर्ष वास्तव्य केलं. त्यांच्या या मंदिरात नेहमीच ध्यान पारायण करण्यासाठी बसलेली मंडळी आढळतात. माणगावच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आयला दिलेली आहे. भूक लागली की खाण्याच्या पदार्थाकडे लक्ष जातच, पण आम्ही मोह आवरला. मागच्या वेळेस खिद्रापूरला जाणाऱ्या रस्त्यावरती एक छानशा हॉटेलमध्ये मस्त जेवण मिळालं होतं. तिथे जाऊन जेवायचं ठरवलंय. त्या अगोदर स्वातीनं जेवणानंतर खाण्यासाठी पान घ्यायचं ठरवलंय. नरसोबाची वाडीकडून खिद्रापूरला जाणाऱ्या रस्त्यावरती हे असलेले हॉटेल ड्रीम व्हिलेज. मागच्या वेळेस मंदार, मंदारच्या आई, स्वाती, अदिती आणि किमू असताना जेवणासाठी आम्ही इथेच थांबलो होतो. त्यावेळेस गौरी जन्माला यायची होती. परीक्षेचे दिवस असल्यामुळं गर्दी फारशी दिसत नाही. पनीर टिक्का मसाला, रोटी. इथलं पनीर टिक्का मसाला मस्तच. पनीर एकदम सॉफ्ट आणि फ्रेश.
आणि टेस्ट चेहऱ्यावरती दिसतेच आहे. जेवण आवडलं असलं तरी ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं खाताना जपूनच खावं लागतं. थोडासा जिरा राईस. इथले रेटही रिझनेबल आहेत. अजून थोडा उत्साह असल्यामुळं खिद्रापूरला जायचं ठरवलंय.